हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण बटाट्याची भाजी करणार आहोत. पुरी भाजीला कसं बटाट्याची भाजी करतात हॉटेल टाईप, आपण आता बटाट्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत, बारीक चिरून घेतला आहे कांदा आणि हा आलं लसूण असं ठेचून घेतलेला आहे, असं थोडा ठेचून घेतलेला आहे. बारीक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. हे पहा, आता कढई गरम होऊन तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण मोहरी घालू अर्धा चमचा. हे पहा, आलं लसूण ठेचून घेतलेलं ते घालून घ्यायचं आहे. छान असं तांबूस रंगावर होईपर्यंत परतून घ्यायचंय, म्हणजे पूर्ण अर्क उतरतो. आता कांदा घालून घेते मी. एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा आपल्याला, अजिबात वाटण करायचं नाही आपल्याला. ह्याच पद्धतीने बघा मी कशी भाजी बनवते. हे बघा, हिंग घालायचं आहे आपल्याला आता. हे बघा, कांदा आपल्या बऱ्यापैकी झालेला आहे आता. हे बघा, तांबूस रंगावर आलेला आहे. आता त्यात बारीक चिरलेला आपण टोमॅटो घालून घेऊया. चिरून घालायचं, मिक्सरमध्ये पेस्ट करायची नाही आपल्याला, असंच घालायचं आणि एकदम मऊ करून घ्यायचं आपल्याला. तर मी मीठ घालते म्हणजे पटकन मऊ होतो.
आई, मीठ नको घालू.
चवीनुसार मीठ घालायचंय.
आई, मीठ नको घालू बेटा. मीठ नको घालायचं.
आता मी झाकण ठेवून मऊ करून घेते.
आई, आता मीठ.
हे पहा, कांदा टोमॅटो मऊ होते तोपर्यंत मी बटाटे 3 उकडून घेतलेले आहे. ते ह्या पद्धतीने असे बारीक करून घ्यायचे. खूप बारीक पण नाही करायचे, त्याच्यात थोडे थोडे असे फोडी राहिल्या पाहिजे. हे पहा, एकदम मॅश झाले आपला टोमॅटो मऊ झालेला आहे. आणि मग मी बटाट्याच्या अशा फोडी करून घेतल्या, उकडलेला आहे. काही बटाटा एकदम बारीक केलेला आहे, म्हणजे काय होतं त्याने आपल्या रस्स्याला दाटसरपणा येतो. हे पहा, आता आपण त्यात मसाले घालून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट घालत घाला. मी आता कांदा लसूण मसाला घातलेला आहे. हा माझा घरगुती मसाला आहे. धना पावडर, जिरा पावडर घालायची आहे, हळद घालायची आहे. आता मसाला चांगला परतून घेऊया आपण. हे पहा, आता आपला मसाला एकदम व्यवस्थित झालेला आहे. आता आपण हे बटाटे घालून घेऊ.
आता आता व्यवस्थित आपण मसाला आणि बटाटा एकजीव करून घेऊया, म्हणजे पूर्ण मसाला आतमध्ये बटाटा शिरतो आणि चवीला पण बटाटा छान लागतो. हे पहा, हे पहा, बटाटा आपला चांगला त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता मी आहे ना तुमच्या आवडीनुसार तुम्हाला घट्ट पातळ किती ठेवायचा, पण पुरी बरोबर खायचं असेल तर जरा घट्ट असल्या तर चालेल. मी त्याला गरम पाणी घालतीये. मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. 1.5 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. हे पहा, दिसायलाच किती छान असं दिसतंय. आता याला आपण उकळी येऊ देऊया. हे पहा, छान अशी उकळी आलेली आहे. आपला बटाटा तर ऑलरेडी आधी शिजलेला आहे, पण हे पूर्ण असा टेस्ट येण्यासाठी आपल्याला आतपर्यंत बटाटा शिरेपर्यंतसाठी 3-4 मिनिटं आपण शिजून देऊ. हो, ही कसुरी मेथी आहे, ही घालून घेऊ आपण. कसुरी मेथीने पण छान टेस्ट येते. आता 2-3 मिनिटं आपण शिजून देऊया. आता आपण त्याच्यात कोथिंबीर घालून घेऊया. भाकरी बरोबर, चपाती बरोबर, पुरी बरोबर छान अशी लागते ही भाजी. हे बघा, खूप पातळ पण नाही झाली आहे आणि खूप घट्ट पण नाही केली आपण, कारण मी आता आम्ही भाकरी बरोबर खाणार आहोत. बघा, पातळ पण नाही झाली एवढी. आपली भाजी बटाट्याची रस्सा भाजी तयार झाली आहे. हॉटेलसारखी केली आपण. खूप छान टेस्ट येते. तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.